अगदी मऊ लुसलुशीत करायला सोपं असं तांदळाचं घावण आणि त्याच्यासोबत दोन प्रकारच्या चटणी आज आपण करणार आहोत. नमस्कार, स्वागत आहे तुमचं मराठी किचनमध्ये. बऱ्याचदा काय होतं, घावण जे ते वातड होतं, लुसलुशीत होत नाही. त्याकरता याच्या पिठामध्ये आपण एक खास साहित्य घालतोय ज्याच्यामुळं घावण खात्रीशीरपणे लुसलुशीत होतील. या ठिकाणी एक कप तांदूळ घेतलेला आहे. आता तांदूळ जो आहे तो इंद्रायणीसारखा चिकट तांदूळ सोडून कोणताही इतर वापरू शकता. मग त्याच्यामध्ये रेशनचा तांदूळ असेल किंवा बासमती कणी असतील, कोलम असेल, सोना मसुरी अशा प्रकारचा तांदूळ याच्यासाठी चालतो. दोन ते तीन वेळा चोळून पाणी बदलून तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचा, म्हणजे घावण छान पांढरे शुभ्र अशी होतात. तांदूळ स्वच्छ धुवून झाला की याच्यामध्ये पाणी घातलं आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी पाव कप पोहे घेतलेले आहेत. पोह्यांमुळे सुद्धा घावण जे ते मौसूद होतात. पोहेसुद्धा एक दोन वेळा स्वच्छ धुवून घ्यायचे. या दोन्ही सोबत अजून एक साहित्य आपण याच्यामध्ये घालणार आहोत, ते म्हणजे एक टेबलस्पून साबुदाणा. साबुदाण्यामुळे एकतर रंगही छान पांढरा शुभ्र असा येतो, तसेच घावण जे ते कडक वातड असे होत नाहीत, छान मौसूद राहतात. आता याच्यामध्ये पाणी घालून कमीत कमी पाच ते सहा तास भिजत ठेवायचं. जर सकाळी तुम्हाला नाश्त्याला करायचं असेल तर रात्री हे भिजायला ठेवून द्यायचं. हे बघा, आता दोन्ही साहित्य छान असं भिजलं आहे, साबुदाणा छान फुलला आहे. पाणी निथळून मिक्सरच्या भांड्यात काढायचं. सुरुवातीला याच्यामध्ये पाणी न घालता चांगलं फिरवून घ्यायचं. निम्मं निम्मं साहित्य मी मिक्सरच्या भांड्यात काढलं आहे. निम्मे तांदूळ काढले आहेत, त्यानंतर निम्मे पोहे घातले. हे असं एकदा चांगलं फिरवून घेतलं. त्यानंतर याच्यामध्ये लागेल तसं पाणी घालायचं. एक कप पाणी मी याच्यामध्ये घातलं. हे बघा, कुठेही साबुदाण्याचे किंवा पोह्याचे कण लागणार नाहीत अशा पद्धतीनं हे बारीक असं वाटून घेतलं आहे. उरलेले पोहे आणि तांदूळसुद्धा याचप्रमाणे वाटून घेतलं आहे. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातलं. हे बघा, आत्ता पिठाची जी कन्सिस्टन्सी आहे ती डोशाच्या पिठापेक्षा थोडीशी पातळसर अशी आहे. तर आता पीठ वाटल्यानंतर लगेच याचं घावण न करता झाकून एक वीस मिनिटांसाठी जरी ठेवून दिलं तरी पीठ छान मुरतं. जसं आपण कणिक मळल्यानंतर कणिक भिजण्यासाठी ठेवून देतो तसं करायचं. तोपर्यंत आपण चटणी करून घेऊ. या ठिकाणी दोन प्रकारच्या चटण्या मी या घावणासोबत करणार आहे. तर पहिल्यांदा ओला नारळ घातला, त्यानंतर भरपूरशी कोथिंबीर घालायची, आवडीनुसार भरपूर हिरवी मिरची घातली, चवीनुसार मीठ घातलं. एखादा चमचा डाळ याच्यामध्ये दाटसरपणासाठी घातले आहेत आणि थोडंसं पाणी घालून याची अशी आपली नेहमीप्रमाणे हिरवी चटणी करून घेतली. तसेच दुसरी चटणी जी करणार आहे त्याकरता ओला नारळ घातला. या चटण्यांमध्ये नारळाच्या पाठीचा जो ब्राऊन रंगाचा भाग असतो तो काढून मी नारळ वापरला आहे. सुक्या लाल मिरच्या, बेडगी मिरच्या ज्या आहेत त्यांच्या बिया काढून मी या भिजत ठेवल्या होत्या कोमट पाण्यामध्ये, त्या अशा छान भिजल्या आहेत, त्या याच्यामध्ये घातल्या. त्यानंतर चवीनुसार मीठ घातलं, छोटा अर्धा चमचा जिरे घातले आहेत, तसेच पाच सहा पाकळ्या लसूण याच्यामध्ये घालायचा.
आणि पाणी घालून ही अशी लाल चटणी करून घेतली. काय आहे, तांदळाचं घावण जे ते अगदीच प्लेन असतं, त्याच्यामुळं थोडीशी मसालेदार तिखट चटपटीत अशी चटणी जर का याच्यासोबत असेल तर छान लागतं. या लसणाच्या लाल चटणीसोबत तर घावणं अतिशय सुंदर लागतात. पीठ भिजलं की आता एकदा पुन्हा मिक्स करून घ्यायचं. घावणाच्या पिठाची जी कन्सिस्टन्सी असते ती डोशाच्या पिठापेक्षा पातळ असते, पण लगेच एकदम पाणी न वाढवता सुरुवातीला थोडं पाणी वाढवा आणि एखाद घावण तुम्ही जर का करून पाहिलं तर लक्षात येतं की पाणी वाढवावं लागतंय का नाही ते. तर याप्रमाणे तव्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं. फुलपात्रानं जे पीठ आहे ते आपण याच्यावर सोडणार आहोत, म्हणजे व्यवस्थित सोडता येतं. एकाच दिशेनं पीठ जे आहे ते असं गोल आकारात सोडायचं. तर याप्रमाणे हे असं घावण तयार झालं. हे बघा, हे जे घावण आहे त्याची जाळी जी आहे ती तितकीशी बारीक अशी पडत नाही आहे. तर आता काय करायचं, या पिठामध्ये पुन्हा थोडंसं पाणी घालायचं आणि अगदी पातळसर असं पीठ करून घ्यायचं. महत्त्वाची गोष्ट म्हणजे तवा जो आहे तो चांगला तापवून घ्यायचा. त्यानंतर फुलपात्रानं असं खालीवर करून फुलपात्र भरून पुन्हा एकाच दिशेनं असं गोलाकार पीठ सोडायचं. घावणासाठीचा जो खास छोटे काठ असलेला बिडाचा तवा मिळतो त्याच्यावर तुम्ही घावणं करू शकता किंवा नॉनस्टिक तव्यावर, नॉनस्टिक पॅनवर घावण केले तरी चालतील. फक्त तवा जो आहे तो सपाट असायला हवा. कडेनं थोडंसं साजूक तूप सोडायचं. त्यानंतर झाकण ठेवून अगदी एखाद मिनिट घावण जे आहे ते वाफवून घ्यायचं. घावण असं छान वाफलं की याची बाजू वगैरे पलटून भाजायची गरज नाही. याप्रमाणे फक्त दुमडून घ्या आणि मस्त पांढरं शुभ्र लुसलुशीत जाळीदार असं घावण जे आहे ते या ठिकाणी तयार झालेलं आहे. याच पद्धतीनं बाकीच्या पिठाची घावण देखील तुम्ही करून घेऊ शकता. हे बघा, छान लुसलुशीत असे घावण तयार झालेले आहेत. दहा ते बारा घावण या पिठामध्ये होतात. दोन्ही प्रकारच्या चटणीसोबत हे तुम्ही खाऊ शकता. विशेषतः लसणाची चटणी जी ती अतिशय छान लागते. त्याचप्रमाणे याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.